हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या चॅनल क्रेजी श्रीषामध्ये. बघा ही काय करतीये, काय करतीये का? हा चहा दूध घेतले प्यायला तिने. आणि बघा सगळं साई तिने, दाखव ग साई दाखव. हे बघा किती साई घेऊन घेतलं, एकटी खाती सगळी साई. एव छोटी बहीण आहे आपली, असं काही नाही, एकटी घेते आणि एकटी खाते सगळं साई. थोडं छोट्या बहिणीला बिन द्यायला पाहिजे का नाही? एकटी घेते सगळं आणि एकटी खाते. झोपेतून उठली, तोंड बघा, झोपेतून उठली, तोंड पण धुतलं नाही, तोंड धु म्हणले तरी, आणि तोंड धु धुतलं नाही काय नाही, आणि घेतलं तिने चहा प्यायला. संध्याकाळचे आता किती वाजले? साडेसहा वाजले, सहा साडेसहा नाही सॉरी सहा वाजले. झोपेतून उठली आणि डायरेक्टली दूध दूध चहा घेतलंय तिने प्यायला. काय करावं या पोरीचं आणि काय नाही. श्रीषा हाय कडपिला, हाय.